नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 17 डिसेंबर दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा 17, 18 आणि 19 डिसेंबरचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर जो WD होता हा जम्मू काश्मीर आणि लेह लडाखच्या आसपास आलेला आहे. त्याच्यामुळे या भागात आज हिमवृष्टी आणि दक्षिणेकडील राज्यात थोडाफार पावसाचा अंदाज आहे. तसेच श्रीलंकेच्या पश्चिम दक्षिण भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यामुळेच आपल्या राज्यात बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो दक्षिण महाराष्ट्रात वाढलेला आहे. त्याच्यामुळे दक्षिण महाराष्ट्रात थोडंफार काल ढगाळ हवामान झालेलं होतं. आज आणि उद्या ह्या ढगाळ हवामानाचं प्रमाण हे थोडंसं वाढेल, ते आपण पुढे सविस्तरमध्ये पाहणारच आहोत. याच्यानंतर बंगालच्या उपसागरावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. ही सुद्धा अशीच पुढे येण्याचा अंदाज आहे. आणि ही जी श्रीलंकेच्या दक्षिण पश्चिम भागातली जी चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे ही अशीच पश्चिम दिशेने पुढे येण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे आज, उद्या आणि परवा दक्षिण महाराष्ट्रात ढगाळ हवामान होईल. आज आणि उद्या जास्त प्रमाण असेल, परवा थोडंफार निवळेल, म्हणजेच परवा ढगाळ हवामानाची शक्यता ही जास्त नाही आहे. त्याच्यानंतर उत्तर भारतातून आपल्या राज्यात उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्र या भागात थंड वाऱ्याचा फ्लो चालू आहे. त्याच्यामुळे या भागात थंडीचं प्रमाण हे वाढलेलं आहे. आज आणि उद्या दक्षिण महाराष्ट्रातील थंडी थोडीशी कमी होईल, कारण या भागात ढगाळ हवामान होणार आहे त्याच्यामुळे. त्यानंतर सध्याच्या क्लाउड सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर ज्या भागात चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे त्या भागात ढगांची दाटी झालेली आहे. परत या भागात सुद्धा एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय झालेली आहे. या भागात सुद्धा सर्व ढगाळलेलं हवामान झालेलं आहे. महाराष्ट्राबद्दल जर पाहायचं गेलं तर सध्या दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात अंशतः ढगाळ हवामान आहे. दुपारनंतर थोडेफार या भागात ढग पोचतील. उर्वरित उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्र या भागात हवामान हे मुख्यत्वे कोरडं राहील आणि मराठवाड्यात सुद्धा आज अंशतः ढगाळ हवामान होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 17 डिसेंबरचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 18 आणि 19चा. तर आज 17 डिसेंबर रोजी कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या भागात ढगाळलेलं हवामान आणि कुठेतरीच हलके थेंब झाले तर झाले, नाहीतर विशेष असा काही पाऊस नाही आहे, कारण हा अवकाळी पाऊस आहे. कुठेतरी ढगांची व्याप्ती वाढली तरच कुठेतरी हलके थेंब पडतील, बाकी विशेष असा काही पाऊस दिसत नाही आहे. धाराशिव, सोलापूर, नांदेड, परभणी, पुणे, अहमदनगरचे दक्षिण भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व भागात सुद्धा आज ढगाळलेलं हवामान होईल, पण पावसाची शक्यता थोडीफार कमी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात थोड्याफार पावसाची शक्यता दिसत आहे, पण हा जो पाऊस आहे हा अवकाळी असल्यामुळे याची गॅरंटी काय जास्त नसते, त्याच्यामुळे कुठेतरीच हा पाऊस पडतो. असं काय नाही आहे की मुसळधार जोरदार पाऊस असणार आहे, असं काय नाही आहे. कुठेतरीच ढगांची व्याप्ती वाढली तरच हा पाऊस पडतो. उर्वरित विदर्भातील हे सर्व जिल्हे, मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे आणि उत्तर महाराष्ट्र, मुंबई विभाग या सर्व भागात हवामान हे मुख्यत्वे कोरडं आणि थंड राहील. कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर 18 डिसेंबर रोजीसुद्धा सोलापूर, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग या सर्व भागात ढगाळ हवामान राहील आणि उद्यासुद्धा कुठेतरी हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे, पण विशेष पावसाची शक्यताही नाही आहे. धाराशिव, नांदेड, लातूर, पुणे, रायगड या भागातसुद्धा उद्या म्हणजेच 18 डिसेंबर रोजी अंशतः ढगाळ हवामान राहील आणि पावसाची शक्यता नाहीच्या बरोबरच आहे. ढगाळलेलं हवामान होईल. त्यानंतर विदर्भातील हे सर्व जिल्हे, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या सर्व जिल्ह्यात हवामान मुख्यत्वे कोरडं राहील आणि थंडीचं प्रमाण या भागात काय कमी होणार नाही आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे, मुंबई विभाग या सर्व भागात सुद्धा हवामान हे मुख्यत्वे कोरडं राहील. पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. दक्षिण महाराष्ट्रात सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, पुणे तसेच मराठवाड्यात धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड या भागातली थंडी थोडीशी कमी होईल, कारण आज 17 डिसेंबर, उद्या 18 आणि 19 डिसेंबर या 3 दिवसात या सर्व भागातून ढगाळलेलं हवामान होणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यानंतर 19 डिसेंबरला ज्या भागात ढग निर्माण झालते, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, बीड, पुणे, 17 आणि 18 डिसेंबरला ढगांची निर्मिती झाली होती, ही पूर्णपणे नाहीशी होईल. 19 डिसेंबरला पूर्णपणे वातावरण क्लिअर होईल. उर्वरित 19 डिसेंबरला या सर्व जिल्ह्यातून हवामान मुख्यत्वे कोरडं आणि थंड राहील. कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. तर एकूणच काय, तर आज 17 डिसेंबर, उद्या 18 या 2 दिवसात दक्षिण महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे तसेच मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे ढगाळलेलं हवामान राहील. या जिल्ह्यातून थोडीफार पावसाची शक्यता आहे. सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूरचे दक्षिण भाग या भागात आज आणि उद्या थोड्याफार पावसाची शक्यता आहे, पण कुठेतरी हलके थेंब होतील, असं नाही आहे की मुसळधार किंवा जोरदार पाऊस असणार आहे. उर्वरित पुढील 3 दिवसात विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मुंबई विभाग या सर्व भागात हवामान मुख्यत्वे कोरडं आणि थंड राहील. कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे.
तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील ह्या सर्व जिल्ह्यातून तापमान हे 16 अंश सेल्सिअस ते 17 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. उत्तर महाराष्ट्रात या सर्व जिल्ह्यात 14 अंश सेल्सिअस ते 15 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. मराठवाड्यात थोडंसं तापमान वाढेल, 18 अंश सेल्सिअस ते 19 अंश सेल्सिअसच्या दरम्यान दिवसाचं तापमान राहील. रात्री थोडंसं कमी होईल, 14 अंश सेल्सिअस ते 15 अंश सेल्सिअसच्या. आणि दक्षिण महाराष्ट्रात थोडंफार तापमान हे वाढणार आहे, 18 अंश सेल्सिअस ते 19 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आज आणि उद्या दक्षिण महाराष्ट्रातलं तापमान राहील दिवसाचं, आणि रात्रीचं थोडंफार कमी होईल, 15 अंश सेल्सिअस ते 16 अंश सेल्सिअसच्या दरम्यान या सर्व जिल्ह्यातून दक्षिण महाराष्ट्रातल्या तापमान राहील. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता 17, 18 आणि 19 डिसेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.